युवानेते विवेकभैय्या कोल्हे यांची संजीवनी नोकरी महोत्सवाची घोषणा. महोत्सवातून लवकरच हजारो तरुणांना नोकरीची सुवर्ण संधी. अलीकडे वाढत्या बेरोजगारीची समस्या कोपरगाव मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. कोपरगाव मतदारसंघात शिक्षण असून नोकरी मिळत नसल्याने नैराश्य, व्यसनाधीनता, गुन्हेगारी, आत्महत्या आणि आर्थिक अस्थिरता समोर येत आहे. या समस्येचे महत्त्व समजून घेत संजीवनी या प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेकभैय्या कोल्हे यांनी दहा हजार युवक युवतींना एका छताखाली थेट रोजगार मिळवून देण्यासाठी संजीवनी रोजगार महोत्सवाची घोषणा केली आहे. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संत जनार्दन स्वामी महाराज आश्रम भक्त निवास या ठिकाणी सकाळी नऊ वाजेपासून भव्य स्वरूपात आयोजन करण्यात आलेले आहे. शंभरहून अधिक कंपनी आलेल्या तरुणांच्या मुलाखती घेणार आहे. ज्या दिवशी मुलाखत त्याच दिवशी नोकरी हातात मिळणार आहे. ज्यांना आपल्या शैक्षणिक अर्हतानुसार नोकरी त्या दिवशी मिळणार नाही त्यांना जॉब कार्ड मिळणार असून त्यातून पुढील सहा महिने हजारो नोकरीच्या संधी व शाश्वती असणार आहे.
आपण सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे वाढत चाललेली बेरोजगारी या अनुषंगाने संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवा सशक्तीकरण हे आपलं पाच उद्दिष्टांपैकी एक उद्दिष्ट राहिलेलं आहे आणि त्याच माध्यमातून संजीवनीचा नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस आपण या ठिकाणी पाच नोव्हेंबर ऑक्टोबर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवारी संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज भक्त निवास एक व दोन या ठिकाणी घेणार आहोत. त्याकरता खरं तर आपण जर याची पार्श्वभूमी बघितली तर भारतातील बेरोजगारीचे सुमारे त्र्याऐंशी टक्के हे तरुण बेरोजगार आहेत असा अहवाल सांगण्यात येतो. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून जो अहवाल प्रसिद्ध झाला त्याच्यातही अशाच पद्धतीची आकडेवारी सांगण्यात आलेली आहे आणि त्यातही साधारणपणे पासष्ट टक्क्यापर्यंत माध्यमिक किंवा उच्च शिक्षण घेतलेले बेरोजगारांचं प्रमाण हे दोन हजार साली होतं. त्याचप्रमाणे गेल्या काही वर्षांमध्ये साधारणपणे दीड कोटी वर्षाला रोजगार मिळालेले असले म्हणजे महिन्याला बारा लाख पी एफ अकाउंट्स उघडले गेलेले आहेत. परंतु दुर्दैवाने आपल्या या जिल्ह्यामध्ये फक्त सोळाशे ब्याऐंशी कंपन्यांनीच नव्याने पी एफ अकाउंट घेतले आणि त्यामध्ये देखील कोपरगावमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये दहाच कंपन्यांचे नव्याने पी एफ अकाउंट उघडले. साधारणपणे वीसच्या वर कर्मचारी असतील तर पी एफ अकाउंट त्या कंपनीला घ्यावा लागतं. अंदाजे दहा कंपन्यांचं प्रत्येकी दहा वी वीस जरी कर्मचारी पकडले तरी दोनशेच्या वर त्या ठिकाणी रोजगार गेल्या पाच वर्षामध्ये उपलब्ध झालेला नाही. अर्थात त्याच्यामधून संजीवनी कॉलेजमधून पासआउट होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या घेतलेली नाही. ती गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास साडेसहा हजार लोकांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. किंबहुना कॉल सेंटरच्या माध्यमातून झालेला रोजगार त्याच्यात घेतलेला नाही. परंतु हे सगळं होत असताना गेल्या वर्षभरामध्ये बावीस तेवीसचा आकडा जर बघितला तर भारतामध्ये एक लाख एकाहत्तर हजार लोकांनी आत्महत्या केलेली युवकांनी, आणि त्याच्यात प्रामुख्याने कारण हे बेरोजगारी किंवा आर्थिक अस्थिरता असल्या कारणास्तव हे मोठं कारण त्याचं ठरलेलं आहे. आणि याचाच भाग म्हणून अनेक युवक कुठल्या तरी चुकीच्या मार्गाला लागत आहे, दोन नंबरचे धंदे करत आहे आणि त्याच्यातून होणारी गुन्हेगारी ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हा रोजगार किंवा नोकरी महोत्सव कोपरगाव आणि परिसरातील लोकांकरता असल्या कारणास्तव मी इतर आकडे सांगणार नाही, परंतु एकट्या कोपरगावमध्ये जवळपास गेल्या पाच वर्षामध्ये एकवीसशे बावीसशेहून अधिकचे गुन्हे त्या ठिकाणी झाले. त्यामध्ये शहरामध्ये पंधराशे आणि ग्रामीणमध्ये दोन हजारहून अधिक गुन्हे त्या ठिकाणी नोंदवले गेले. आणि धक्कादायक बाब म्हणजे त्याच्यामध्ये पंचावन्न इतके मर्डरचे गुन्हे आहे. त्यामध्ये इतर खुनाचे प्रयत्न झालेले इतर वेगळे तीस चाळीस गुन्हे आहे. असे वेगवेगळे बलात्कार, विनयभंग, दरोडा, चोरी, वाळू चोरी, घरफोडी, मारामारी असे सगळेच गुन्ह्यांचा समाविष्ट आहे या सर्व साडेतीन चार हजार गुन्ह्यांमध्ये. आणि म्हणून कुठंतरी आपण एक जबाबदार नागरिक म्हणून एक प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्याने युवा सशक्तीकरणाचा कार्यक्रम आपण घेत असतो. त्याचाच भाग म्हणून आम्ही ही संजीवनी नोकरी महोत्सव दोन हजार चोवीस आयोजन केलेलं आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत याचं आयोजन आहे. यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील नामांकित कंपन्यांकडं संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून असेल, संजीवनी कॉलेजच्या माध्यमातून असेल किंवा आमच्या इथं बसलेल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत एच आरपर्यंत आमचं म्हणणं मांडणी माग मागणी केली आहे. त्याच्यामध्ये शंभरहून अधिक कंपन्यांनी या ठिकाणी येण्यास द- सहमती दर्शवलेली आहे आणि जवळपास दहा हजारपर्यंत वेकन्सीज या ठिकाणी त्या कंपन्या आपल्याकडे घेऊन येणार आहे. म्हणून अशी मोठी संधी, सुवर्ण संधी मी तर खऱ्या अर्थाने म्हणाल की पहिली या जिल्ह्यामध्ये अशा मोठ्या प्रमाणात रोजगार मेळावा कुठंच झाला नसेल, किंबहुना या दहा पंधरा तालुक्यांमध्ये अशा पद्धतीचा मेळावा कधी झाला नसेल, असा मेळावा आपण घेऊ पाहू इच्छित आहेत. त्यामध्ये I T sector असेल, नॉन I T sector असेल, बँकिंग सेक्टर असेल, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, I T sector असेल, diploma, I T I, pharma किंवा इतर डिप्लोमाचे फील्ड्स, या सगळ्यांना हे सगळे सेक्टर्स त्या ठिकाणी येणार आहे. या विरहित नामांकित कंपन्या सांगायचं झालं तर I C I C I सारखी नामांकित कंपनी येणार आहे, वेलनेस आहे, एक्साइड आहे, पेटीएम आहे, सन फार्मा आहे, डॉक्टर रेड्डीज आहे, टाटा मोटर्स आहे, ॲक्सिस बँक आहे, महिंद्रा सारखी कंपनी आहे, बजाज आहे, पिरामल आहे, सी I आहे, ग्रीन I T आहे, अलाइड सॉफ्टेक आहे, झोमॅटो आहे. या सर्व कंपन्या अगदी आपल्याला कुठं न जाता या आपल्या कोपरगाव नगरीमध्ये जनार्दन स्वामी आश्रमाच्या ठिकाणी येणार आहे. म्हणून मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या सर्व बेरोजगार युवांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला ही सुवर्ण संधी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून येत्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शंभरहून अधिक कंपन्या येणार आहे. दहा हजारपर्यंत रोजगार या ठिकाणी उपलब्ध आहे आणि सर्वच फॅकल्टी जवळपास याच्यामध्ये कव्हर झालेल्या आहेत. सगळ्यांनी आपण लाभ घ्यावं आणि त्याच दिवशी आपण दोन गोष्टी, आलेला माणूस कुठलाही रिकाम्या हाती जाणार नाही आहे. एक तर तो नोकरी घेऊन जाईल किंवा जॉब कार्ड घेऊन जाईल. नोकरी म्हणजे त्याच दिवशी इंटरव्ह्यूमध्ये आपण त्यांना संध्याकाळच्या आत जेवढे लोक शॉर्टलिस्ट होतील, जेवढे लोक पात्र होतील, मग ते हजार असतील, दोन हजार असतील, तीन हजार असतील, त्या सगळ्यांना त्याच दिवशी रोजगार आपण उपलब्ध करणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांना त्या दिवशी नोकरी मिळणार नाही ते त्या ठिकाणी जॉब कार्ड संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. ते जॉब कार्डच्या माध्यमातून पुढील सहा महिने दर महिन्याला त्यांना मेसेजद्वारे कंपनीची वेकन्सीज आणि एच आर या दोन्हींचे कॉन्टॅक्ट नंबर आणि त्या ठिकाणी थेट कनेक्शन करून देण्याचं काम त्या जॉब कार्डच्या माध्यमातून करणार आहोत. त्याच्यामुळं पुन्हा एकदा मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की दिलेली लिंक आम्ही त्या ठिकाणी आपल्याला व्हॉट्सॲपवर देणार आहोत. संकेतस्थळ त्या ठिकाणी W W dot Sanjeevani job fair dot com याच्यावर देखील आपण रजिस्टर करू शकतो, ऑनलाईन फॉर्म भरू शकता. क्यू आर कोड सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही ती लिंक आपल्यापर्यंत पोहोचू. जेवढे बेरोजगार युवक आहेत त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावं, हीच या निमित्ताने पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतो. आणि विशेषतः या मेळाव्यामध्ये दिव्यांग उमेदवारांसाठी प्राधान्य आम्ही सर्वच कंपन्यांशी बोलून आग्रह धरून तो दिलेला आहे. म्हणून आमच्या दिव्यांग बांधवांना देखील मी विनंती कराल की आपण देखील आपल्यासाठी सुद्धा तिथं अनेक संधी उपलब्ध आहेत, प्राधान्य आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे आपण निश्चितपणाने येऊन त्याचा लाभ घ्यावा. आमच्या महिला असतील, युवती असतील, युवक असतील, सगळ्यांनाच मी या निमित्ताने पुन्हा एकदा आवाहन करतो की संजीवनी नोकरी महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये आपण भाग घ्या आणि आपलं उज्ज्वल भविष्यासाठी त्या ठिकाणी ऑनलाईन लिंकवर नाव नोंदणी करा आणि नामांकित कंपन्यांमध्ये नोकरी मिळवा, हीच या निमित्ताने विनंती.